नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
आणि माढा विधानसभा मतदारसंघातील सर्व उपस्थित असलेले महायुतीचे कार्यकर्ते, बंधू आणि माझ्या माय भगिनींनो, या ठिकाणी लोकसभेला सामोरं जात असताना महायुतीतील घटक पक्ष आजपर्यंतच्या काळामध्ये आपण अनेक वेळा एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणुका लढवल्या, परंतु राज्यामध्ये स्थित्यंतर झाली आणि भारत देशाला पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या उमेदीनं नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा या सगळ्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये आलं. आज आपण या ठिकाणी बघितलं की चांगला लोकप्रतिनिधी आपण निवडून दिल्यानंतर आपल्या भागाचा कशा पद्धतीने कायापालट होतो हे आपण बबनदादांच्या रूपानं या ठिकाणी माढा तालुक्यानं आजपर्यंतच्या काळामध्ये बघितलेलं आहे. सहज दादांना गाडीमध्ये येताना विचारलं, तुमच्या सगळ्या साखर कारखान्याचं क्रशिंग किती झालेलं आहे? ते जवळजवळ चाळीस लाख टन क्रशिंग फक्त एकट्या शिंदे आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या कारखान्याचं झालं. संजय मामांचं वेगळं क्रशिंग झालं त्याच्यात, जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस लाख टनाचं क्रशिंग. एकेकाळी या माढा तालुक्यामध्ये फक्त ज्वारीची सुगी असायची, पण दादांचं नेतृत्व आपण या ठिकाणी दिलं तर आज आपण बघितलं तर सगळीकडे हिरवंगार आहे. त्याच पद्धतीनं आपल्या लोकसभेचा उमेदवार सुद्धा मागच्या पाच वर्षाला निंबाळकर साहेबांनी पाच वर्षाच्या काळामध्ये अतिशय भरीव काम केलं. या लोकसभा मतदारसंघातले महत्वाकांक्षी प्रकल्प त्यांनी या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. मी फार वेळ घेणार नाही, समन्वयाची बैठक आहे.
एक चांगलं नेतृत्व रणजित सिंह निंबाळकरांच्या निमित्तानं आपल्याला लोकसभेचे उमेदवार म्हणून मिळालेले आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून चंद्रकांत दादांना सांगेन, करमाळा असेल, माढा असेल, सांगोला, माळशिरस या चारही तालुक्यामध्ये सगळ्यापेक्षा आपल्या महायुतीच्या घटक पक्षात सगळ्यापेक्षा आघाडीवर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, अशा पद्धतीचं अभिवचन मी या निमित्तानं आपल्याला निश्चितपणानं देतो. येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं कमळाचं चिन्ह हे आपल्या उमेदवाराचं आहे आणि आपल्याला ते घरोघरी पोहोचवण्याचं काम फारसा काळमध्ये नाही. मी कार्यकर्त्यांना आपल्या सगळ्या विनंती करणार आहे की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपण बघतोय, आणि अशा परिस्थितीमध्ये दुपारचा वेळ सोडला तर सकाळ आणि संध्याकाळीच आपल्याला प्रचाराचा वेळ मिळणार आहे. वेळोवेळी आपल्या आपल्या पक्षाचे अध्यक्ष आपल्याला सूचना देणारच आहेत. मी या निमित्तानं एवढंच सांगेन, आपल्या सगळ्या महायुतीतल्या कार्यकर्त्यांना आता शिवाजीराव सावंतांचाही फोन झाला, ते या ठिकाणी थांबून गेले, त्यांचं काहीतरी दवाखान्याचं काम होतं. पंधरा तीन आठवड्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा आपल्या कानावर येत राहणारच आहेत, पण त्या सगळ्याला बाजूला ठेवून येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला आपले उमेदवार रणजित दादांना प्रचंड मतानं विजयी करण्यासाठी आपण सज्ज राहावं यासाठी ही आज या ठिकाणी मिटिंग बोलवलेली आहे. मी फार वेळ न घेता माननीय चंद्रकांत दादा यांना एवढंच सांगेन, आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि या निवडणुकीमध्ये कोण कशा पद्धतीनं काम करणार आहे आपल्या सगळ्या दृष्टीने लक्षात येणार आहे. सगळ्यांनी मिळून जास्तीच्या मताधिक्यानं आपल्या या उमेदवाराला आपल्याला दिल्लीला पाठवायची तयारी आपण करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.